नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VIP Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज Day 9च्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत HTMLमध्ये Marquee Tag. Marquee टॅगचा यूज वेबपेजवर स्क्रोलिंग टेक्स्ट दाखवण्यासाठी केला जातो आणि या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत. चला तर मग आपण जास्त वेळ न घेता आपण या ठिकाणी एक फाईल क्रिएट करूयात. फाईल नंबर 11, त्यामध्ये आपण या ठिकाणी टाकलं marquee.html असं आपण या ठिकाणी एक फाईल त्यामध्ये क्रिएट केली. आता क्रिएट केलेल्या फाईलमध्ये आपल्याला काहीतरी कोड करायचं आहे. आता कोड करण्यासाठी आपण त्या अगोदर काहीतरी त्याचं डिस्क्रिप्शन राईट करून घेऊयात, म्हणजे जेणेकरून आपल्याला समजेल की मार्क्यू टॅगचं बेसिक काय असतं. मग चला आपण यामध्ये घेऊयात एक मार्क्यू टॅग. तर मार्क्यू टॅग म्हणजे काय, तर या ठिकाणी टेक्स्टला स्क्रोलिंग करण्यासाठी, टेक्स्टला स्क्रोलिंग करण्यासाठी केला जातो. टेक्स्ट त्या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवरती स्क्रोल केलं जातं. आता बरेच जण त्या ठिकाणी तुम्ही न्यूज बघत असाल, न्यूजमध्ये बॉटम साईडला कायमस्वरूपी काहीतरी टेक्स्ट त्या ठिकाणी स्क्रोलिंग होताना त्या ठिकाणी दिसत असतं. मग ते टेक्स्ट कशामुळे स्क्रोलिंग होतं, तर एका मार्क्यू टॅगमुळे त्या ठिकाणी तो स्क्रोलिंग करत असतो. मग त्यामध्ये असतं त्या ठिकाणी Attributes. आता आपल्याला त्या ठिकाणी त्याचे Attributes त्यामध्ये बघायचे. मग सगळ्यात पहिलं जे Attributes असेल ते आहे या ठिकाणी behavior. बिहेवियरमध्ये या ठिकाणी तीन प्रकारचे व्हॅल्यू त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतात. पहिली व्हॅल्यू असते त्याच्या आतमध्ये या ठिकाणी scroll, त्याच्यानंतर सेकंड व्हॅल्यू असते यामध्ये slide आणि या ठिकाणी थर्ड व्हॅल्यू असते या ठिकाणी alternate. यामध्ये तीन व्हॅल्यू असतात. मग तिन्ही व्हॅल्यूचं काम काय असतं त्या ठिकाणी तुम्हाला एक्झाम्पल सोबत त्या ठिकाणी समजून जाणार आहे. त्यानंतर सेकंड नंबरचा Attributes या ठिकाणी direction, त्याला कोणत्या डायरेक्शनला त्या ठिकाणी आपल्याला स्क्रोल करायचं आहे. यामध्ये चार प्रकारचे direction असतात. पहिली असते या ठिकाणी लेफ्ट, त्यानंतर असते या ठिकाणी राईट, त्यानंतर या ठिकाणी असते अप आणि अजून एक असते या ठिकाणी डाऊन. म्हणजे कोणत्या साईडला तुम्हाला टेक्स्ट त्या ठिकाणी मूव्ह करायचे हे काम तुमचं यामध्ये असतं. थर्ड नंबरचं जे Attributes आहे या ठिकाणी ते आहे या ठिकाणी scrolldelay, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जे काही त्याचं टेक्स्ट असेल त्याचा स्पीड कंट्रोलसाठी आपण त्यामध्ये यूज केला जातो. त्यामध्ये अजून एक आहे या ठिकाणी, त्याचा आपण या ठिकाणी नंबर 4 देऊया त्याला या ठिकाणी scroll amount, scroll amount. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला 5 नंबरला त्या ठिकाणी आहे, त्याचं काम या ठिकाणी loop. म्हणजे त्या ठिकाणी लूपचं काम असं असतं की तुम्हाला जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट किती वेळ स्क्रोल करायचं हे कोण सांगतं या ठिकाणी तुम्हाला loop नावाचं Attributes तुम्हाला त्यामध्ये सांगत असतं. त्याच्यानंतर या ठिकाणी 6 नंबरला एक Attributes त्या ठिकाणी आहे bgcolor, तुम्हाला त्याला बॅकग्राऊंडला काहीतरी कलर द्यायचा आहे का. त्यानंतर 7 नंबरला एक आहे या ठिकाणी height.
तुम्हाला त्याला काहीतरी हाईट सेट करायची, त्यासाठी तुम्ही हाईट नावाचा ॲट्रिब्यूट्स वापरा आणि 8 नंबरला या ठिकाणी विड्थ, तुम्हाला त्याच्या विड्थ पण तुम्ही त्यामध्ये सेट करू शकता. हे झाले त्या ठिकाणी मार्क्यू टॅगचे ॲट्रिब्यूट्स त्या ठिकाणी झाले. चला तर आता आपण त्या ठिकाणी त्याच्या एका एक्झाम्पलकडे जाऊयात. एक्झाम्पलकडे जाण्याच्या आधी आपण जे काही कोड केला होता, जे डिस्क्रिप्शन होतं त्या ठिकाणी त्याला कमेंट्समध्ये टाकूयात. आता आपल्याला त्या ठिकाणी त्याचं बघायचं आहे एक्झाम्पल त्या ठिकाणी बघायचं आहे. मग चला एक्झाम्पल बघण्यासाठी आपण या ठिकाणी घेतला एक मार्क्यू टॅग. आता मार्क्यू टॅगमध्ये दोन ॲट्रिब्यूट्स लगेच तुम्हाला बाय डिफॉल्ट त्या ठिकाणी VS code provide करतं. behavior नावाचं एक ॲट्रिब्यूट्स आणि direction. मग त्याच्या आतमध्ये आपल्याला काहीतरी टेक्स्ट स्क्रोल करायचं आहे. चला आपण त्यामध्ये काहीतरी टेक्स्ट टाकू या ठिकाणी, जसं की या ठिकाणी टाकूयात आपण न्यू बॅच स्टार्ट. कधी या ठिकाणी ते एक्झाम्पल आपलं जे काही डेट असेल आपण ती डेट त्यामध्ये टाकू शकतो. ठीक आहे, ओके, जे काही डेट असेल डेट आपण त्यामध्ये टाकली. थोडक्यात सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन आपण या ठिकाणी तर आपल्या ठिकाणी रन करायचं. मग रन करण्यासाठी गोलाईवरती क्लिक करायचे. गोलाईवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा तुम्हाला वरती काहीतरी टेक्स्ट त्या ठिकाणी स्क्रोलिंग होताना त्यामध्ये तुम्हाला दिसत आहे. रिफ्रेश करूयात. या ठिकाणी बघा दिसतंय कंटिन्युअसली या ठिकाणी तुम्हाला काहीतरी टेक्स्ट त्यामध्ये स्क्रोलिंग होताना त्यामध्ये दिसत आहे. याचं काम असं त्या ठिकाणी हे काम कशातून कंप्लीट होतं, हे काम त्या ठिकाणी तुम्ही मार्क्यू टॅगमध्ये या ठिकाणी कंप्लीट करू शकता. मग तुम्हाला यामध्ये टेक्स्टच नाही, तुम्हाला वाटलं यामध्ये काहीतरी इमेज स्क्रोल करायची तर तुम्ही त्यामध्ये इमेज पण स्क्रोल करू शकता. चला तेच अजून एक एक्झाम्पल त्या ठिकाणी आपण घेऊयात, इमेज कशी स्क्रोल करायची. ठीक आहे, चला आपण त्यासाठी अजून एक मार्क्यू टॅग त्या ठिकाणी घेतलाय. मार्क्यू टॅगमध्ये आपण या ठिकाणी काय करूयात, मार्क्यू टॅगच्या आतमध्ये आपल्या ठिकाणी एक इमेज त्यामध्ये घ्यायची. कोणती इमेज घ्यायची, आपल्याकडे ते एक इमेज आहे Day 1 JPG. Okay, ती इमेज आपण त्यामध्ये स्क्रोल करूयात. त्या इमेजला आपण इथं हाईट पण त्यामध्ये सेट करूयात. हाईट सेट करू आपण या ठिकाणी एक 200 पिक्सल. सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये दोन्ही ठिकाणी चेक करूयात. या ठिकाणी बघा तुम्हाला काय दिसतं, या ठिकाणी एक इमेज पण त्यामध्ये स्क्रोल होताना त्यामध्ये तुम्हाला दिसत आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजून नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.